ज्ञानेश्वरीवर निरूपण कर निरूपण करणारा एक टीका ग्रंथही तयार केला. तो हातामध्ये ते हातामध्ये वीणा घेऊन भजनही गात असत. त्यांनी अनेक कविता, अभंग सुद्धा लिहिले. त्यातल्याच एका पुस्तकाचं आज इथे प्रकाशन देखील झालं. मराठा इतिहास इतिहासातील महादजी शिंदे यांची तेजस्वी गाथा फक्त पुस्तकामध्ये राहणार नाही, तर नव्या पिढीला यातून प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल आणि असे प्रयत्न आपल्याकडून व्हायला पाहिजेत. आणि म्हणून उद्या महादजी शिंदे यांची पुण्यतिथी देखील आहे. आणि मी पवारसाहेब, ज्योतिरादित्यजी, आम्ही आमच्या सरकारच्या शालेय शिक्षण विभागामध्ये देखील महादजी शिंदेंच्याबद्दल आपण धडा त्याच्यामध्ये घेऊ शकतो, तशा प्रकारच्या सूचना देखील मी देईन. कारण एवढं क एवढं मोठं कर्तृत्व आहे, ते लोकांसमोर, जगासमोर गेलं पाहिजे आणि लोकांना, तरुणांना, नव्या पिढीला प्रेरणा मिळाली पाहिजे. जयंती किंवा पुण्यतिथीचे कार्यक्रम आपण करतो, या कार्यक्रमानंतर त्या महान व्यक्तिमत्वाच्या विचार पुढच्या पिढीपर्यंत नेणं हेच खऱ्या अर्थाने त्यांना अभिवादन ठरेल असं मला वाटतं. महादजी शिंदे या थोर रणधुरंधराच्या नावाचा पुरस्कार आज मला इथं मिळाला आहे. मी अतिशय नम्र भावनेने तो या ठिकाणी स्वीकारलेला आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने माझा सन्मान केला खरा, पण मी पडलो साधा कार्यकर्ता, एक शिवसैनिक, एक मावळा. मोहीम हातात घेतली की ती प्राणपणाने लढून फत्ते करायची, हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा बाणा आहे. आणि रणांगणात कामगिरी फत्ते करणाऱ्या मावळ्यांना मानाचं सलकडं देण्याची पद्धत इतिहास काळात होती. माझ्यासाठी हा पुरस्कार म्हणजे सोन्याचं सलकडच आहे असं मी या ठिकाणी मानतो. माझ्या मराठी मातीनं केलेलं हे कौतुक आहे. मी त्याच भावनेनं माय मराठीचा प्रसाद म्हणून हा पुरस्कार स्वीकारतो आहे. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाही आहे, माझ्यासोबत अहोरात्र काम करणारे, कष्ट घेणारे कार्यकर्ते, मा सर्व हजारो कार्यकर्त्यांचा, लाखो कार्यकर्त्यांचा आहे. माझ्यावर माया असलेल्या लाखो लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, सगळ्यांचा आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे एक व्यक्ती म्हणून सामान्य माणूस आहे, चार चौघांसारखाच मी आहे, पण त्याला बाळासाहेबांचं बाळकडू मिळालेलं आहे. धर्मवीर दिघे साहेबांसारख्या मार्गदर्शकाचा हात पाठीवरून फिरलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला त्याचा आनंद आहे. मी हेही सांगेन की देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय गृहमंत्री असतील अमितभाई, ते माझ्या मागे म्हणजे आपल्या राज्याच्या मागे, महाराष्ट्राच्या मागे विकासासाठी पहाडासारखे उभे राहिले. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये आम्ही जे काम केलं, पवारसाहेब देखील त्याचे साक्षीदार आहेत. तेही मध्ये मध्ये मला फोन करतात, मध्ये मध्ये मार्गदर्शन करतात. पक्ष कुठलाही असला तरी सुद्धा राजकारणाच्या पलीकडे जाऊन कसं नातं जपायचं हे पवार साहेबांकडून शिकलं पाहिजे. आणि म्हणून वाडवडिलांच्या पुण्याईने जोरावर इथपर्यंत आपण आलो. माझं हे सगळं यश घडवणाऱ्या या सर्व महानुभावांचं आहे. आणि म्हणून मी म्हणतो, मी तर ना नाममात्र आहे. फोडिले भांडार धन्याचा तो माल, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तव हमाल भारवाही. बाकी काय, आपण आपण निमित्त मात्र आहोत. करता करवता जो आहे तो वेगळा आहे. आणि म्हणून या तुकोबाच्या अभंगात सांगितलेली माझी भूमिका आहे. आदरणीय पवार साहेबांकडून आज मिळालेला हा पुरस्कार वेगळा आहे. राजकारणात वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या लोकांकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. मगाशी म्हटल्याप्रमाणे विचारधारा वेगळी असली तरी वैयक्तिक संबंध जे आहेत ते प्रत्येकाने टिकवायचे असतात. राजकारणामध्ये देखील एक पातळी सोडून कधी मी कुणावर टीका केली नाही. आणि राजकारणामध्ये जे काही मी अनेक लोकांना माहीत आहे की माझ्यावर काही आरोप झाले, कितीही काही केलं तरी सुद्धा मी कधी त्या पद्धतीने आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही. मी आरोपाला कामातून उत्तर देत गेलो. आणि म्हणून हे संस्कार देखील बाळासाहेबांचे, दिघेसाहेबांचे आहेत. मी मगाशी पवारसाहेबांचं नाव मुद्दाम घेतलेलंच आहे. आणि म्हणून दोन अडीच वर्षामध्ये जी मला कामगिरी करता आली, ज्या दिवशी मी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हाच मी ठरवलं की हाताशी वेळ कमी राहणार आहे. आणि म्हणून या कमी वेळात मराठी मातीसाठी जितकं शक्य तितकं आपल्याला केलं पाहिजे, महाराष्ट्रासाठी केलं पाहिजे. त्यासाठी दिवस रात्र एक करावा लागला तरी आपण केला पाहिजे. पायाला भिंगरी लावून मी, माझे सर्व सहकारी देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे सहकारी एकत्र काम केलं. आणि अडीच वर्ष संघर्षाचाच तो काळ होता, पण त्या काळातही विकास कामांचा आणि कल्याणकारी योजनांचा धडाका सुरू होता. अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. संजय नहारजी आपल्याला धन्यवाद द्यायला पाहिजे. पार आपण काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत घुसला. काश्मीरमध्ये मी बघितलं, आपण जिथं लाल किल्ला काय ते लाल चौकामध्ये कधी कुणी जाण्याची हिंमत करत नव्हतं, तिथे तुम्ही मला घेऊन गेलात तिथे गणपती साजरा आपण गणपतीला गेलो, अगदी पाकिस्तानच्या बॉर्डरवर गेलो, तिथे शिवरायांचा भव्य दिव्य पुतळा उभा केला. तिथल्या लष्कराने आम्हाला तिकडे बोलवलं होतं उद्घाटनाला आणि पवारसाहेब त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तलवारीची टोक पाकिस्तानकडे होती. त्यामुळे मी तेव्हा म्हणालो, आता ही तलवारीचं टोक पाकिस्तानकडे आहे, पाकिस्तान वाकड्या नजरेने देखील हिंदुस्थानकडे पाहण्याची हिंमत करणार नाही. आणि म्हणून असं आपण काश्मीरमध्ये काम करताय. आता ती मुलगी, तिने आपलं गर्जा महाराष्ट्र गीत गायलं. अशी मुलं तुम्ही पुण्यामध्ये आपण त्यासाठी स्वतः एक संस्था उभी केलेली आहे. खऱ्या अर्थाने अशी फार कमी माणसं असतात आणि समाजासाठी जगणारी, दुसऱ्यासाठी जगणारी आणि आपल्या देशासाठी जगणारी माणसं फार कमी असतात. आणि म्हणून तुमचा खऱ्या अर्थाने अ, अ, अभिमान किंवा तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. खरं म्हणजे आज मला बाळासाहेब आणि दिघे साहेबांची आठवण येते. ते दोघेही हसते तर नक्कीच माझ्या पाठीवर शाबासकीची थाप नक्की दिली असती. आणि म्हणून महापराक्रमी महादजी शिंदेंच्या नावाचा पुरस्कार मिळणं ही कुठल्याही मराठी माणसाला सुखावणारी घटना आहे. आणि म्हणून महादजी बाबांच्या नावाचा पुरस्कार माझ्या मनाच्या देवाऱ्यात टाकासारखा मी जपेन, एवढंच मी सांगतो. एका कार्यकर्त्याला मिळालेले हे प्रोत्साहन आहे असं मी मानतो. आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत महाराष्ट्राची प्रामाणिकपणे सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी करत राहीन. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराला पात्र राहण्याचा मी नक्की प्रयत्न करेन असं वचन मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा मी हेही सांगतो की काही दिवसापूर्वी आपले केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सरदार महादजी शिंदे यांचे वंशज त्यांच्या मूळ गावी कनेर खेडला भेट दिली, तिथली पवित्र माती कपाळाला लावली आणि त्यांनी मराठी मातेशी मातीशी त्यांची नाळ तोडलेली नाही. बीडमध्ये गेले, मलाही बरेच वेळा ते सांगतात पुण्यामधली ती आपली छत्री आहे आणि स्मारक आहे, त्या बाबतीमध्ये म्हणजे एक जिव्हाळा जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. आणि म्हणून
राष्ट्रीय स्मारक व्हावं आता कन्नडखेडला.
राष्ट्रीय स्मारक व्हावं म्हणून तुम्ही नक्की आपण तिथे कनेरखेडला महादजी शिंदेंच्या नावाचं राष्ट्रीय स्मारक नक्की करू. आणि पुन्हा एकदा त्यासाठी काही कमी पडणार नाही, कारण शेवटी कर्तृत्व आहे, देशाचा दे अभिमान आहे. आणि सरहदचा हा गौरव सोहळा अमृतासम माझ्यासाठी, सरहदचा हा गौरव सोहळा अमृतासम माझ्यासाठी, मिळेल ऊर्जा लढण्यासाठी, राज्याच्या समृद्धीसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.